सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
आंबेडकर बेकरीजवळ या ठिकाणी I C I बँकेचं एटीएम आहे. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास अचानक पद्धतीने वायर जळू लागली.
एम एस सी बीच्या वायर जळायला लाग- लागली. समोरवाल्यांनी मला आवाज दिली फटाफट.
आंबेडकर बेकरीजवळ या ठिकाणी I C I बँकेचं एटीएम आहे. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास या ठिकाणी अचानक पद्धतीने वायर जळू लागली आणि जवळपास या ठिकाणी एम एस सी बीचे कर्मचारी होतेच, परंतु समोर इलेक्ट्रिकचं दुकान आहे, त्या ठिकाणी त्यांनी देवडाजी म्हणून या ठिकाणी सुप्रसिद्ध कपडे विक्रेता आहे, त्यांना आवाज दिला की लवकरात लवकर बाहेर निघा. तर त्यावेळेस त्यांना असं वाटलं की दुकान बाजू दुकान सुद्धा जळेल, त्यावेळेस देवडाजी बाहेर निघाले. त्यांनी पाहिलं तर बाजूला वायर आग लागलेली होती आणि तात्काळ एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी येऊन ते या ठिकाणी वीज प्रवाह खंडित केला आणि या ठिकाणी पाहिलं असतं तर पूर्ण मीटर जळालं, I C I C I बँकेचं मीटर जळालं आहे, परंतु मीटरला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण झालेला नाहीये, नुकसान कोणतंच झालं नाहीये. परंतु या ठिकाणी मीटर I C I बँकेचं जे एटीएमचं आहे ते पूर्णतः जळालेलं आहे. फार मोठी जीवितहानी या ठिकाणी मात्र टळलेली आहे. कॅमेरा संतोष शलेसह विशाल सुरुजाबीन महाराज, भुसावळ. तेवढाजी नेमकं काय घडलं होतं?
आपला साखर पुलाजवळ I C I C बँकेचं ए टी एम आहे.
हा
आ- आपला एम एस सी बीच्या वायर जळायला लाग- लागली. समोरवाल्यांनी मला आवाज दिली फटाफट. मी बाहेर निघालो, मीटर जळायला लागलं. एम एस सी बीवाल्यांनी आले, त्यांनी लवकरात लवकर सर्व बंद केलं आणि अ, काही नुकसान झालेलं नाही.
बरं, मीटर जळालं का पूर्ण?
मीटर जळालेलं आहे.
एटीएम ला काही झालंय का?
ए टी एमला काही नुकसान नाही झालेलं आहे.
किती वयाची घटना होती?
ही सहा वाजता ती सहा साडेसहा वाजता.
अच्छा, बरं, ह्या I C I बँकवाल्यांच्या अधिकाऱ्यांना फोन केलाय का?
I C I C वाल्याचा माणूस आला होता, त्यांनी त्यांना फोन लावलेला आहे.
ठीक.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊच लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊच लिखाण आहे, साहित्याची खाण अण्णा भाऊच लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करीन, काय काय करायचं आता एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
कोणाला रे कोणाला
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार, आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
कोणाला रे कोणाला
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार, आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार. कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.